या जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आधार 25% रक्कम खात्यात जमा. यावर्षी अतिवृष्टी आणि सतरांग पावसामुळे सोयाबीन पिकाला मोठे नुकसान झाले होते. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिथरलं होतं. पण आता त्यांना थोडासा दिलासा मिळणार. जिल्हा प्रशासनाच्या प्रयत्नामुळे विमा कंपनीने शेतकऱ्याच्या खात्यात 25% रक्कम अग्रिम भरपाई म्हणून जमा करण्यास सुरुवात केली आहे. नागपूर जिल्ह्यात आजपर्यंत 51,955 शेतकऱ्यांच्या खात्यात 35 कोटी 1 लाख रुपये जमा झाले आहेत. मिड सीझन अंतर्गत सर्वेक्षण आणि पंचनामा करून 63,775 शेतकऱ्यांना या योजनेसाठी पात्र ठरवण्यात आले आहे. त्यापैकी 51,995 शेतकऱ्यांना आतापर्यंत ही रक्कम मिळाली असून उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात ही लवकरच जमा होणार आहे. यामुळे तात्कालिक खर्च भागवण्यासाठी शेतकऱ्यांना थोडी मदत मिळाली आहे. पण शेतकऱ्यांची मागणी आहे की उर्वरित 75% रक्कम लवकरच खात्यात जमा करण्यात यावी, जेणेकरून पेरणीच्या खर्चासाठी त्यांना पैसा उपलब्ध होईल. जिल्हा प्रशासनाने यापूर्वी विमा कंपनीवर दबाव टाकून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळावी यासाठी प्रयत्न केले होते. त्यांच्या.